नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर ही पावणे चार महिन्याचे कोंबडे आहेत. त्याच्यात फक्त दोन कोंबडे उरलेत. आता कोंबडे पन्नास को आणले होते सगळे, त्याच्यातले दोनच कोंबडे उरलेत आणि बाकीच्या कोंबड्या आहेत. कोंबड्या राहिल्या तरी आपल्याला काही अडचण नाही. म्हणजे पाच महिन्याचे झाले की त्यांचे अंडे सुरू होते आणि अंडे पण बऱ्यापैकी विकतात. फक्त दोन कोंबडे आता ह्या कोंबड्यामध्ये पंचवीसमध्ये पंचवीस आहेत हे सगळे नग पहिले जुने आणलेले, त्याच्यात तर दोन कोंबडे राहिलेत, बाकीच्या ह्या सगळ्या कोंबड्या आहेत. आणि आज आणखी आपण डी पी क्रॉसचे हे शंभर पिल्ले आणलेले आहेत. आपण आता अंड्याचं सुरू करणार आहोत. हे नोव्हेंबरपर्यंत अंडे सुरू होते ह्या पिल्ल्यांचे. तर ही शंभर पिल्ले आणलेले आहेत आज आपण सकाळी. आणि हे दीड महिन्याचे झालेत बघा. हे आता बाहेर ठेवायला सुरू केले आपण इकडं ह्या रूममध्ये. आणि हे पण आता चांगले मोठे झालेले आहेत. तर आपण काय केले की हे बघा, हे मोठे कोंबडे म्हणजे ते बाहेरचे जे कोंबडे आहेत इकडचे ते रात्री इथं आणि हे दिवसभर पूर्ण इथं असं नियोजन केलेलं आहे. रात्री हे सगळे कोंबडे बाहेरच असतात, हे हे जे मोठे आहेत ती ह्या रूममध्ये. आणि तुम्हाला दाखवते, आपण मक्काचा भरडा करून आणलेला आहे. ही ह्या कोंबड्यांचं खाद्य आता आणलेलं आहे, प्री प्री स्टार्टर. आणि हे बघा, हे असं आपण हे असं आपण भरडून आणलेलं आहे. आणि ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून आपण ओलवतो, कारण थोडं पीठ पण आहे आणि ते काय होतं पीठ त्यांच्या तोंडाला येत नाही. आणि मग त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं की म्हणजे असं गोळा झाल्यासारखं होते थोडासा पिठाचा. आणि ही ज्वारी भरडून आणलेली, हे बघा, ही अशी ज्वारी भरडून आणली. ही दोन मोठी आणि ती दोन मोठी घेतलं की एक वेळेस खाद्य होतं आहे त्यांचं. आपण हॉटेल वेस्टेज पण आणतो. आणि हे पण हे बघा, आता तीच टाकलं मी थोडं पाणी टाकून वलवून, तर कसे कोंबडे खायला लागलेत बघा. आणि ते बाहेरचे पण कोंबड्याला पण वलवून तेच टाकलेले, ते पण खायला लागलेत.
आमच्यात मुक्त जागा असल्यामुळं चोच कट करण्याची गरज पडत नाही कोंबड्यांची. आम्ही चोच कट करत नाहीत. आणि ते असे ज्यांचं खाऊन झाले ते असे बसते. आणि शिळी व्यायला झाली, आम्ही लिहिलेली तारीख होऊन गेली तिची, पण काही डिलिव्हरी झाली नाही तिची. तुम्हाला दाखवते. ती पलीकडली सीता पाजवलीस का नाही? हे बघा, ही अशी बसायला लागली सारखं, पण दोन तीन दिवसानं अशी बसती. व्यायला झाली, मागच तारीख लिहिलेली होऊन गेली, पण काही डिलिव्हरी होईना गेली. आणि आपण हे बघा, ही एवढं अर्धा एकर मका पेरून घेतलेली आहे ह्या जनावरांसाठी आणि शेळ्यांसाठी. आणि इकडली पेरणी राहिली आणखी. आणि शेळ्यांना हे बुसकट टाकलं होतं, खाऊन झालंय त्यांचं. जे आता फक्त बुसकट आणि कडबा ही दोन्ही चालू आहे. आता त्याला पाऊस पडलाय, पण येईल फुटून. आता फुटून बी आलं तरी खायासारखं व्हायला थोडा वेळच लागते, तरी दहा पंधरा दिवस लागतीलच. त्या चाऱ्याचं टाकायला चार आपण सहा साऱ्या ठेवल्या आता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.